की या प्रकरणामध्ये जेवढे संबंधित आरोपी दोषी आहेत त्याच पद्धतीने स्थानिक जुन्नर पोलीस प्रशासन देखील तितकंच दोषी आहे असं आमचं मत आहे. आणि त्या संदर्भात आम्ही या पोलिसांवर देखील कारवाई व्हावी म्हणून पाठपुरावा करतोय. भविष्य काळामध्ये या युवकाला जर न्याय द्यायचा असेल तर पोलिसांवर देखील गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि त्यांच्यावर सुद्धा आपण कारवाई केली पाहिजे. त्यासाठी आम्ही पत्रव्यवहार चालू केलेला आहे. बरेचसे फुटेज आम्ही त्या ठिकाणी गोळा केलेले आहेत. आम्ही लवकरच जर न्याय मिळाला नाही, पोलिसांवर गुन्हे दाखल झाले नाही तर आम्ही आंदोलनाची भूमिका घेणार आहे. बाळासाहेब आंबेडकर यांच्यापर्यंत देखील हा विषय आम्ही त्या ठिकाणी मांडलेला आहे. खऱ्या अर्थानं जर उद्या भविष्यामध्ये जर ही वेळ आली आणि या अक्षय आदित्यला जर न्याय द्यायची भावपूर्ण श्रद्धांजली जर व्यक्त करायची असेल तर मला असं वाटतं या गोष्टीसाठी आपण सर्वांनीच पुढाकार घ्यावा. आम्ही या गोष्टीमध्ये पक्ष वगैरे या गोष्टी कोणत्याच आणणार नाही आणि आणण्याची गरज पण नाही. सर्व जाती धर्माचे लोक आणि पक्षाचे लोक त्या ठिकाणी सहभागी व्हावं आणि आपल्या आदित्यला न्याय देण्यासाठी आमच्या सोबत यावं अशी आम्ही या ठिकाणी भावना व्यक्त करतो आणि या आदित्यला वंचित बहुजन आघाडीच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो.